एकोडी ग्रामपंचायतमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात तक्रार देऊनही कारवाई न झाल्याने माजी पंचायत समिती सदस्य जयचंद बिसेन यांनी गावातीलच पाणी टाकीवर चढून वीरुगिरी आंदोलन केले आहे. गोंदिया तालुक्यातील एकोडी ग्रामपंचायत अंतर्गत सन 2020-21, 21-22 या वर्षात झालेल्या 15व्या वित्त आयोग जनसुविधा, नागरी सुविधा, मनरेगा अंतर्गत झालेल्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून याची चौकशी करण्यात यावी अशी तक्रार माजी पंचायत समिती सदस्य जयचंद बिसेन यांनी केली होती. मात्र तक्रारीवर तोडगा न निघाल्यामुळे बिसेन यांनी पाणी टाकीवर चढून जिल्हा प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला.
जेव्हापासूनची ग्रामपंचायत जो हे सदस्य म्हणजे कामात ग्रामपंचायत बॉडी जेव्हापासूनची अस्तित्वात आली आहे आणि जेही कामं यांनी केलेले आहेत ते कामं एकदम लो कॅटेगरीचे आहेत. म्हणजे एवढा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे की सांगता सोय नाही. गावामध्ये 2 ते 3 RO लावले आहेत, ते सध्या 10-10 लाख रुपयाचे आणि ते सुद्धा बंद आहेत. असेच अनेक कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. त्यामुळे येथील जो एकुडचे माजी पंचायत समिती सदस्य जयप्रकाश बिसेने पाणीवर टाकीवर चढलेले आहेत आणि त्या पाणीवर टाकीवर चढण्याच्या मागच्या कारण असे की जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचारावर कुठेतरी लगाम लागला पाहिजे आणि ज्या लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे त्यांच्यावर कारवाई झाल्या पाहिजे. आणि माझी तर ही मागणी आहे की जेव्हा हे जो बॉडीने जो भ्रष्टाचार केलेला आहे या संपूर्ण बॉडीला बरखास्त करावे अशी माझी मागणी आहे.
जे ग्रामपंचायतमध्ये शासन निधी देत असते आणि त्या निधीला गावात बरोबर खर्च केला पाहिजे, परंतु इथं का होते, 15 दिवस अगोदर पहिले विड्रॉल होते आणि कोणी ना आवाज उचलली तर मग सामान येते इथं. असे भ्रष्टाचार पुष्कळ आहेत. तिथं आमच्या इथं कामं झालेले आहेत, 10-10 लाखाचे RO plant आहेत, गार्डन आहे, मशानभूमीवर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. ते कामं झालेच नाही आणि ते निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. माजी पंचायत समिती सदस्य जयप्रकाश बिसेन यांनी वारंवार ग्रामपंचायतला लिखित दिली की कामं बरोबर होत नाही, त्यांच्यावर तुम्ही लक्ष द्या, परंतु त्यांच्या लिखित कंप्लेंटवर ते कानाफुसी करत होते, म्हणून त्यांनी हा मार्ग पाणीवर टंकीवर चढायचा आत्मदहनचा निर्णय घेतला.
च्या तारखेला जे पंचायत समिती माजी पंचायत समिती सदस्य पाणी टाकीवर चढून आत्मदहनाच्या बाबतीत जे बोलत आहेत, त्यांनी मागील एका महिन्यापासनं ग्रामपंचायत आणि वरिष्ठ कार्यालयाकडे पंचायत समिती, जिल्हा परिषद बांधकाम यांच्याकडे मोठ्या प्रमाणात तक्रार केली होती आणि त्या तक्रारीच्या संदर्भात निवडणुका समोर ठेवून त्याला 23 तारखेचा अल्टिमेटम देण्यात आला होता की 23 तारखेपर्यंत आम्ही चौकशी करू, चौकशीला येऊ, पण ते काही येऊ शकले नाही. आणि ग्रामपंचायतचं कारण असं आहे की ग्रामपंचायतने मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केला आहे आणि भ्रष्टाचारच करून नाही तर यापूर्वीही मागच्या वर्षी ग्रामपंचायत सदस्य आणि मी म्हणजे ग्रामपंचायत माजी उपसरपंच आणि राजेश तायवाडे असे मिळून तिघा मिळून आम्ही ग्रामपंचायतच्या समोर आंदोलन केला होता उपोषणाचा. आणि तेव्हासुद्धा आम्हाला या पंचायत समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी आश्वासनं दिले होते, लेखी आश्वासनं दिले होते की तुम्ही ज्या प्रकारच्या चौकशीचे मागणी केली आहे ते चौकशी रीतसर करू.
गोंदिया जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तिरोडाला वारंवार तक्रार देऊनही याविषयी कोणतीही माहिती पुरवली नसल्याने आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी 23 एप्रिल 2024 पर्यंत या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र या आश्वासनाची पूर्तता न झाल्याने आज शेवटी हताश झालेल्या माजी पंचायत समिती सदस्य जयचंद बिसेन यांनी पाण्याच्या टाकीवर चढून वीरोगिरी आंदोलन केले. जोपर्यंत भ्रष्टाचाराची चौकशी होत नाही तोपर्यंत खाली न उतरण्याचा इशारा यावेळी जयचंद बिसेन यांनी दिला. तर संध्याकाळी 5 वाजले असले तरी जिल्हा प्रशासन बिसेन यांना खाली उतरवण्यात यशस्वी होऊ शकले नव्हते.